चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे रणधुमाळी सुरू आहे. पहिल्या टप्प्यामध्ये नगरपरिषद तसेच नगरपंचायतीची निवडणुकीची प्रक्रिया पार पडते आणि या पार्श्वभूमीवर देखील पाचोरा आणि भडगाव मतदारसंघात राजकीय वातावरण तापल्याचं आपल्याला सध्या स्थितीत दिसून येते. आपण पाचोरा नगरपरिषदेचा जर विचार केला तर या ठिकाणी पाचोरा असेल किंवा भडगाव असेल, या नगरपरिषदांच्या निवडणुकीचा विचार केला तर शिवसेना विरुद्ध भाजप अशी थेट लढाई रंगल्याचं आपल्याला दिसून येते. पाचोरा नगरपरिषदेत 28 नगरसेवक तसेच एक नगराध्यक्ष पदासाठी ही निवडणूक असणार आहे. खरं तर निवडणूक मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक आहेत आणि या पार्श्वभूमीवर पाचोऱ्यामध्ये राजकीय वातावरण तापल्याचं आपल्याला दिसून येते. खरं तर जनतेची प्रतिक्रियेला फार महत्त्व या लोकशाहीमध्ये आहे आणि याच अनुषंगाने आपण पाचोऱ्यातील जनतेच्या काय प्रतिक्रिया आहेत, आगामी निवडणुकीबाबत त्यांना काय वाटतं, तसेच मागच्या काळात जी शिवसेनेची 2 टर्मपासून सत्ता आहे त्याबद्दल जनतेचं मत नेमकं काय आहे हे आपण या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच सध्या स्थितीमध्ये विरोधक असतील, सत्ताधारी असेल, त्यांच्याबाबत जनतेच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आपण सुरुवात करूयात या ठिकाणी आपल्यासोबत. नाम क्या है आपका?
सय्यद शकील,
कहाँ रहते हो आप? ये कौन सा प्रभाग है?
बाहरपुरा कुर्बान 4।
चार. कौन खड़ा है इधर?
इधर लतीफ़ मेंबर, ये रफ़ीक है, रफ़ीक बागवान, रशीदा भी शब्बीर है।
अच्छा, हाँ, अच्छा. दोन टर्म से पाचोरा में शिवसेना की सत्ता है. क्या लगता है आपको, शिवसेना वालों ने काम किया है अपने पाचोरा में?
बहुत काम किया है, बहुत विकास काम किया है.
अच्छा,
अभी तक जो नहीं हुआ था उससे ज़्यादा विकास किया है. आमदार ने बहुत ज़्यादा काम किया है.
क्या लगता है फिर आगे कौन चुन के आ सकता है? मतलब सुनीता ताई नगराध्यक्ष के लिए खड़ी है, उधर से सुचिता ताई वाघ, दिलीप वाघ के जो मिसेस है.
सुनीता किशोर पाटिल, इनका ये सीवर आने वाली सीट है.
आप ये इसी प्रभाग में रहते हो ना?
इसी प्रभाग में.
क्या काम हुआ इधर?
इधर ये रोड के काम हुए, गटर के काम हुए, लाइट के काम हुए, बहुत ज़्यादा विकास काम जो नहीं हुआ था, जो बरसों से पड़ा हुआ था वो काम हुआ है. हाँ.
फिर ऐसा ही बताया जाता है ना पाचोरा में, मतलब विरोधक बोल रहे कि पाचोरे का विकास किशोर अप्पा ने किया नहीं, बहुत सारे समस्या.
नहीं, बहुत वो क्या रहता है, उनकी आंखों पे चश्मा है, चश्मा पहना हुआ है, दिखता नहीं, आंखें उंखें भी नहीं दिखता. एक जो हम खड़े हैं ये रोड अप्पा ने बनाया है. हाँ, ये विकास काम पूरा अप्पा का है, किशोर अप्पा पाटिल ने किया है ये काम.
ठीक है, जनते ने
ये शॉपिंग बनी, कॉम्प्लेक्स बनी, ये सब जो काम है विकास अप्पा की है. इसके पहले लोगों ने कुछ ही किया नहीं था.
आगे अगर अप्पा चुन के आए तो आपको क्या लगता है, मतलब ये क्या?
और इससे ज़्यादा प्रगति दी है पाचोरे की.
अच्छा, क्या नाम बाबा आपका?
बशीर खान मेहताब खान.
अच्छा, कहाँ इधर ही रहते हो क्या आप?
हाँ, वार्ड नंबर 5 में.
वार्ड नंबर 5 में कौन खड़ा है आपके वार्ड में?
हमारे अप्पा की मिसेस खड़ी हुई है और दो शिवसेना के कैंडिडेट खड़े हुए हैं.
क्या लगता है आपको नगर परिषद इलेक्शन में क्या होगा? इलेक्शन का वातावरण कैसा चल रहा है अपने पास?
इलेक्शन का तो अप्पा का वर्चस्व रहेगा और अप्पा ने जो है लोगों को हृदय में रास्ते बनाए, मंदिर बनाए, मस्जिद बनाए, रोड बनाए, कब्रिस्तान बनाए, शमशान भूमि बनाए, सब कुछ ये रोड उन्होंने बनाए और उनको चैलेंज नहीं है.
विरोधक तो बोल रहे कि आपा ने कुछ विकास किया नहीं ऐसा.
सच में ऐसा है?
ये रोड जो है ना, पूरे बारीक बारीक गलियों में भी बनाए उन्होंने रोड। एक शमशान भूमि थी, उसके बाजू में कब्रिस्तान बनाए, हमारे मुस्लिम समाज को हॉल बनाए, सब कुछ बनाए। कोरोना के टाइम में उन्होंने बहुत सी मदद की अप्पा ने, तो उनको चैलेंज नहीं है।
अच्छा, क्या लगता है आपको इस इलेक्शन में क्या होगा?
अब
सुचिता ताई विरोधात सुनीता ताई वाघ है, क्या?
ये अप्पा की मैसेज आएगी, सुनीता चाहिए।
क्या नाम बाबा आपका?
मेरा नाम है शेख गफ्फार बागवान।
अच्छा, क्या लगता है इलेक्शन का माहौल कैसा है अपने तरफ?
इलेक्शन का माहौल हमारा किशोर अप्पा की तरफ है, क्योंकि किशोर अप्पा के कारनामे, विकास काम बहुत है।
हाँ?
हमारे बारीक बारीक गलियों के अंदर हम चलते नहीं थे, वहाँ से सीमेंट कंकड़ का रोड बना ले, नल की व्यवस्था करी हुई है, गटरों की व्यवस्था करी। मेरा खुद लड़का 4 वार्ड में खड़े हुआ है, रफीक।
अच्छा, फिर आपका लड़का खड़ा हुआ था, आप तो शिवसेना की तरफ से ही बात करेंगे ना?
हाँ हाँ, जब हम नहीं आपको दूसरा सब लोग इतना आराम नहीं करते ना, ये जो लोगों ने हमको आराम दिया। हालांकि एक ज़माना था कि अप्पा को इधर 2 फुली नहीं मिलती थी, अब पूरे दुनिया अप्पा के पीछे है।
पाचोरे में कैसा बदलाव हुआ है, आपको क्या लगता है?
पाचोरा में बहुत अच्छा विकास हुआ और अप्पा की वजह से हुआ, किशोर अप्पा।
ठीक ठीक है. क्या नाम है बाबा आपका?
मेरा नाम यूसुफ खान पठान.
आपके तो शर्ट पे कमल लिखा दिख रहा है.
हाँ,
क्या लगता है पाचोरा में क्या बदलाव, मतलब बदलाव?
भाजपा भाजप.
भाजपा. किशोर अप्पा ने क्या काम किया पाचोरा में?
बहुत काम किए, पर हमको विरोध होगा ना, हमसे विरोध होगा.
हाँ? विरोध होगा, मतलब क्या हुआ वैसा?
हाँ, हमको तो ये टिकट भी नहीं दिया, वो नहीं दिया.
आपको टिकट नहीं दिया तो आप भाजपा में चले गए ऐसा?
हाँ हाँ,
अच्छा, क्या होगा अभी इलेक्शन में, क्या होगा? सुनीता ताई विरुद्ध सुचिता ताई वाघ ऐसे लड़त, दिलीप वाघ यांनी मिसेस.
दिलीप वाघ. हाँ.
अच्छा, मतलब भाजप सरकार आएगी. ठीक है. क्या नाम बाबा आपका? आपका नाम क्या है?
मेरा नाम वहाब बागवान.
आप कहाँ रहते हैं?
हम यहीं रहते.
कौन खड़ा है आपके प्रभाग में?
बहुत है, 7-8 लोग खड़े ले इधर, सब पार्टी के भी 2-2 लोग खड़े ले.
पाचोरा में शिवसेना विरुद्ध भाजपा ऐसी लड़त है, क्या लगता है आपको क्या होगा?
भाजपा के सीट ज़्यादा आएंगे और सरकार भाजपा की बनेगी.
भाजपा के सर, मतलब पाचोरे में भाजपा की सरकार.
हाँ, नगर अध्यक्ष दिलीप वाघ की औरत है सुचिता ताई, वो बनेगी.
पाचोरे में 10-12 साल से किशोर अप्पा नेतृत्व कर रहे हैं, आप अप्पा के नेतृत्व को कैसा देखते हैं, मतलब काम हुए क्या नहीं ऐसा?
आपा है, लेकिन अब लोग कह रहे बदलाव होना बोले.
बदलाव मतलब क्यों बदलाव होना, आपको क्या क्यों लगता है कि बदलाव होना चाहिए ऐसा?
हाँ, बदलाव इसके वास्ते होना, लोग कहते, अभी मैं भी इधर के जितने हैं हर समाज के लोग, वो भी कहते आप बदलाव करो, आप 2-2 3-3 टाइम हो गया बोले इनका, अब दूसरा ढूंढो बोले नया काम वाला होना वो भी. तो दूसरा काम करने के लिए भी फिर अब दिलीप वाघ है, दूसरा कौन है?
तो अभी मेंबर आएंगे, सेना की भी आएंगे, भाजपा की भी आएंगे, लेकिन सरकार नगर अध्यक्ष बीजेपी का बनेगा।
बीजेपी का बनेगा. अच्छा, अप्पा ने जो काम किया उसके बारे में क्या कहेंगे आप? किया नहीं?
अप्पा ने तो बहुत काम किया, गांव का पूरा काम किया अप्पा ने, वो कहना नहीं, हम भी थे अप्पा के साथ में, लेकिन लोग कहते कि भाई बदलाव होना अब हम।
अच्छा. अच्छा, बदलाव होना. क्या नाम आपका चाचा?
शरीफ खान।
हाँ?
मैं इधर काम पे।
अच्छा, ठीक है, ठीक है. क्या नाम आपका?
नईम भाई.
हाँ?
नईम भाई.
कहाँ पे रहते हो आप?
यहीं पे रहता हूँ.
अच्छा, क्या लगता है पाचोरा में माहौल कैसा है?
पाचोरा में सबकी हवा है, मगर देखते हैं अब 2 दिसंबर को पता चलेगा कि किसका तकदीर ऊपर आता है.
हाँ. दो टर्म से शिवसेना की यहाँ पे सत्ता देखने को मिलती है. यहाँ पे क्या लगता है आपको, शिवसेना ने जो काम किया है आपको पसंद आए वो या नहीं पसंद आए?
शिवसेना का भी तो अच्छा बेहतरीन काम लगा मुझे, बहुत अच्छा लगा शिवसेना का काम भी, अप्पा के भी काम बहुत बेहतरीन लगे, मगर आप नसीब जिसका जिसका अभी वोटिंग तो
नहीं, अभी यहाँ पे अभी समझ लो आप काम के ऊपर बात कर रहे हैं कि शिवसेना विरुद्ध भाजपा ऐसी लड़ाई लड़ाई अभी यहाँ पे अपने को दिखने को मिल रही है. क्या लगता है आपको अभी, मतलब थोड़ा बहुत तो होगा ना आपका मकसद?
नहीं, देखो, हवा तो शिवसेना की भी लग रही है, अच्छी बेहतर हवा लग रही है, मगर आप बोल नहीं सकते कब कौन, 2 तारीख के बाद पता चलेगा जनता किसको निवड़ के लाती है. बढ़िया काम हो गया.
ठीक है, thank you. क्या नाम आपका?
इमरान खान.
अच्छा, यहाँ पे ही रहते हो आप?
हो.
काय वाटतं तुम्हाला, कसं आहे राजकारण पाचोऱ्याचं सध्या?
पाचोरे का राजकारण, ऊपर की जो सीट है नगर अध्यक्ष की, हमको किशोर अप्पा की औरत की उनके सत्ता आने को, क्यों तो उन्होंने बहुत विकास काम करे, उनके गत की ने विकास काम यहाँ करा नहीं.
क्या बता सकते हो आपने किशोर अप्पा ने क्या किया पाचोरा में?
किशोर अप्पा के ये पूरे शॉपिंग किशोर अप्पा बना रहे, ये रोड के काम, हमारे कब्रिस्तान की कंपाउंड वाल वगैरह सब किशोर अप्पा की तरफ से हुआ.
पाचोरा में ये भी पता जाता है कि मतलब जो गुनेगारी है वो बढ़ रही है, कैसा सच में गुनेगारी बढ़ रही है पाचोरा?
कुछ भी गुनेगारी नहीं है पाचोरे में. ये पाचोरे में तो पहले से गुनेगारी का जो 2 नंबर का है वो चलती ही रहता है, अभी तो कुछ नहीं है, अभी बहुत फर्क गिर गया, कोई झगड़ा नहीं, कोई नहीं.
अच्छा, अगर शिवसेना की सत्ता पाचोरा में आती है तो आपको क्या लगता है क्या बदलाव और पाचोरा में होना चाहिए?
और बदलाव होगा और काम करेंगे किशोर अप्पा साहब, तो सत्ता उनकी है, सब बातें उनकी है, आमदार वो है, आगे और 4 साल तक के आमदार उनको रहना है.
पानी की तो वो बहुत बड़ी समस्या है ना पाचोरे में.
पानी की भी कल बात करें उन्होंने, क्या डायरेक्ट मालेगांव से पाइपलाइन नहीं आएंगी, ऐसी बात उनकी कल हुई, शिंदे साहब आए थे तो.
कैसा लगा आपको एकनाथ शिंदे साहब?
एकनाथ शिंदे साहब का बहुत अच्छी बात हुई कि उन्होंने बोले कि पानी का भी मैं जल्द से जल्द पूरा करूँगा.
Thank you. आपण इकडे जाऊया, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर या ठिकाणी नागरिक त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त करतायत, त्यांना त्यांच्या या आगामी निवडणुकीबाबत काय वाटतं ते आपल्यासोबत बोलताना सांगतायत. आपण आणखी काही नागरिक या ठिकाणी आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काका, काय नाव आपलं?
क्या नाम आपका?
जयपाल नागरानी. जयपाल नागरानी.
क्या लगता है पाचोरा में क्या मतलब कैसा माहौल है अभी फिलहाल?
अच्छा माहौल है, आ सकती है.
शिवसेना विरुद्ध भाजप अशी लढाई आहे, काय वाटतं तुम्हाला?
तर टक्कर की लढाई है एकदम. हाँ.
कुणाची सत्ता येणार नगरपालिकेत?
नगरपालिका में आता तो दिलीप वाघ आणि किशोरप्पा जी है.
सत्ता कुणाची येणार, काय वाटतं तुम्हाला?
हा, असा का?
तुम्हाला काय वाटतं?
हा. नाही, ते नाही बोलू शकत. हा, मतदान झाल्यावर.
की किशोरप्पांनी म्हणजे किशोरप्पा 10 वर्षांपासून या ठिकाणी आमदार आहेत, खरंच किशोरप्पांनी काही कामं केलीत का?
हा, केले.
काय सांगता येतील का म्हणजे आपल्या पाचोरा शहरात?
रोडाचे काम केले, हा, पुलांचे काम केले, काम झालेले.
पुन्हा एकदा त्यांना जनतेने त्यांना संधी दिली पाहिजे असं वाटतं का?
हा, हो.
काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. बाबा, काय नाव आपलं?
झाली एक दोन ठिकाणी झाली आहे.
हा, तुमचं नाव काय?
विठ्ठल खुशाल धनगर, कृष्णापुरी.
कुठे राहतात तुम्ही? कृष्णापुरी. काय वाटतं पाचोऱ्यामध्ये कोणाची सत्ता येणार नगरपालिकेमध्ये?
काय आता नगरपालिका
हा?
मेंबरमध्ये का प्रेसिडेंटमध्ये?
नगराध्यक्ष कोण होणार किंवा कोणाच्या जागा जास्त येणार?
किशोरप्पा.
किशोरप्पांच्या. अच्छा, खरंच पाचोऱ्याचा विकास केलाय का आप्पांनी?
हा, केला आहे.
हा, केलाय. विरोधक तर म्हणतात की आप्पांनी विकास केला नाही, तुम्ही म्हणतात केलाय.
भरपूर विकास केला है.
काय नाव तुमचं?
यूसुफ पिंजारी.
यहाँ पे रहते क्या?
हाँ,
अच्छा, कौन खड़ा है तुम्हारे प्रभाग में अभी?
दोनों खड़े हैं, शिवसेना भी है, भाजपा भी है.
क्या लगता है आपको, कैसा मतलब कैसा रहेगा इलेक्शन?
अप्पा आने को ना, अप्पा ने विकास बहुत किया है अप्पा ने.
विकास किया है तो आपको आना चाहिए.
हाँ, गल्लो गली में रोड बना दिए, सब बना दिए, ये शॉपिंग बना दिए, सब विकास अच्छा हुआ है.
आपण काही नागरिक आहेत आणखी, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. या ठिकाणी खरं तर ही सकाळी नाश्त्याची वेळ आहे आणि या ठिकाणी काही कामगार आहेत, ते नाश्ता करताना आपल्याला दिसत आहेत. काय नाव तुमचं?
आनंद भोई, बाहेरपुरा.
अच्छा, कुठे राहता तुम्ही? बाहेरपुरा. काय वाटतं पाचोऱ्याच्या राजकारणाविषयी सध्या स्थितीत काय मत आहे तुमचं?
आता कसं आहे, दोघं म्हटलं म्हणजे काटीची टक्कर आहे, पण तरी बी एक हिसाबाने जर म्हटलं गेलं तर किशोर आप्पांनी विकास करून दाखवला आहे.
बरोबर. पाचोऱ्याचा काय नेमका विकास केला किशोरप्पांनी? सातत्याने सांगितलं जात आहे की किशोरप्पांनी विकास केलाय, विकास केला, पण नेमकं काय केलंय?
हा, मग ते बुवा गलीमध्ये रस्ते वगैरे चांगले, लहान लहान पोरांना खेळायला आहे, थोडंफार चांगलं दिसतं आहे बा पाचोरा.
पण असाही एक आरोप लावला जातो ना की पाचोऱ्यामध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे.
ते आपण तेवढं सांगू शकत, आपलं वय तेवढं आपण तेवढं बोलू शकतो, तिथं आपण नाही सांगू शकत काही.
काय वाटतं तुम्हाला तुमच्या प्रभागामध्ये कोण सध्या
आमच्याकडे तर दोघांमध्ये काटेची टक्कर आहे, ते तर सांगू नाही शकत.
आणि नगराध्यक्ष पदासाठी काय वाटतं?
नगराध्यक्ष पदासाठी ठीक आहे,
सुनीताताई विरुद्ध सुचेताताई वाघ आहे.
सुनीताताई होती, सुनीताताई.
अच्छा, आणि जर पुन्हा एकदा समजा सुनीताताईंना जनतेने संधी दिली तर कसा बदल झाला पाहिजे आपल्याला?
पाहू आता, त्यांनी सांगितलं आहे आम्ही काही ना काही करून दाखवू म्हणे. बघू मग आता पुढच्या वेळेस काय.
काय नाव तुमचं?
निलेश ब्राह्मणे. निलेश ब्राह्मणे.
अच्छा, कुठे राहता तुम्ही? इकडेच बाहेर. काय वाटतं, पाचोराचं राजकारण सध्या स्थितीत तापल्याचं आपल्याला दिसून येतंय, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला आप्पाच.
का पण का पाहिजे?
आप्पाने केले भरपूर काही कामं केले, रस्ते वगैरे, शेतात बी जायला रस्ते आहेत, भरपूर काही विकास आहे. आम्हाला असं वाटत नाही की पाचोऱ्याचं काही डेव्हलपमेंट पाचोरा झालं नाही आहे. आम्ही भरपूर गावात गेलो पण आमच्या गावासारखं वाटत नाही की आमच्या गावासारखा विकास कुठेतरी झाला आहे. केला आप्पांनी भरपूर विकास केला आणि अजून कधी संधी भेटली तर आप्पा करतील विकास, काही ते पण करतील.
पण आपण एकीकडे बघतो ना की तिघं प्रमुख उमेदवार होते आप्पांच्या विरोधात लढले, ते आता भाजपमध्ये आले. एकीकडे त्यांची शक्ती देखील वाढलेली आहे, एकीकडे आप्पा आहेत, आप्पांनी केलेल्या विकास कामांच्या बळावर ते जनतेसमोर गेलेले आहेत, मतं मागतायत, तरी पण लढाई टफ होईल.
हो, टफची तर लढाई आहे, टफची आहे लढाई, पण पब्लिकनं कधी विकास पाहिला तर बाप्पाच. हो.
आपण आणखी काही नागरिक असतील तर त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. तुमचं नाव काय?
जितेंद्र पुरसनाणी.
अच्छा, कुठे राहता तुम्ही?
शिंदे कॉलनी.
काय वाटतं पाचोराच्या राजकारणात?
पाचोऱ्यात मागच्या 10 वर्षात भरपूर डेव्हलपमेंट झालेलं आहे आणि सगळं दिसतो बी आहे जमिनीत. आपण तुम्ही फिरले तुम्हाला पण दिसणार. शेवटी वाटतोय असा.
डेव्हलपमेंट दिसते, पण नेमकं काय नेमकं काय केलं आप्पांनी?
आप्पांनी रोड रस्ते सगळ्या गलीमध्ये कॉलन्यांमध्ये रस्ते कॉन्क्रिटीकरण झाले आणि ओपन स्पेसला पार्क झाले, ठिकठिकाणी संडासा लेटरिनचं काम झाले. रस्त्यावर ते जे होते सगळे ते आता एक सुंदर पाचोरा दिसतोय पूर्वीप्रमाणे. आणि निवडणुका काय 9 वर्षानंतर आलेलं आहे, त्याच्यानंतर आता आहे तर सध्या तरी तर आप्पाचाच आहे इथे. बाकी जनतेच्या मनात काय आहे हे तर
जनतेचं म्हणतात, मी तुम्हालाच विचारतो, सुनीताताई विरुद्ध सुचेताताई अशी नगराध्यक्ष पदासाठी थेट लढत आहे.
नगराध्यक्षाच्या बद्दल तर बोलता येणार नाही, बाकी सत्ता तर आप्पाची बसणार असं वाटतो साहेब.
जास्त जागा आपण.
हां.
Thank you. काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. हे आणि नागरिक त्यांच्या कामामध्ये व्यस्त असतात, व्यस्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पण या ठिकाणी काही आणखी दोन नागरिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत. बाबा, काय नाव आपलं?
वामन महादेव पाटील.
अच्छा, कुठे राहतात तुम्ही? अच्छा, काय वाटतं पाचोऱ्याच्या राजकारणाविषयी? सध्या स्थितीत राजकीय वातावरण तापल्याचं आपल्याला दिसून येतंय, काय वाटतं तुम्हाला?
काय राजकारण बोगस झाले.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला राजकारण बघून?
पैशावर राजकारण आहे, पैसा फेको तमाशा देखो, बस दुसरं काही नाही.
10 वर्षापासून 12 वर्षापासून किशोरप्पांकडे म्हणजे शिवसेनेकडे नगरपालिकेची सत्ता आहे, त्यांच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहे?
काय समाधानी आहे.
भाजप विरुद्ध शिवसेना लढाई, काय वाटतं?
काय आपल्याला काही समजत नाही त्याच्यात.
काय नाव बाबा तुमचं?
प्रकाश शिंपी. हे कसं आहे हो, आता हे स्थानिक आहे, याचा काही संबंध नाही. ते BJP आणि शिवसेना आहे, तर ते माणसं पाहून इलेक्शन होईल ना ते.
नाही नाही, स्थानिक आहे, ठीक आहे.
ज्यांनी काम केलेलं आहे.
आता तुमच्या प्रभागात तुम्हाला तुमचा प्रतिनिधी तुम्हाला निवडून द्यायचा आहे.
हां, तर आमच्याकडे तो वासू महाजन तर आहेच. ते काय करणार, आज 50 वर्षापासून निवडून आले ना ते, 50 वर्ष.
अच्छा, भाजपचे. हा,
आता वय बी नाही होतं असं आहे.
बरोबर.
त्यामुळे ते जे आहे ते त्याच्यावर ठरेल ना ते.
अच्छा, नाही मग शिवसेना विरुद्ध भाजप राजकारणाचा विषय नाही.
हां, राजकारणात काही संबंध येत नाही दादा, कारण स्थानिक असल्यामुळे. हां, राजकारण असतं तर मग BJP पकडून घ्या तुम्ही.
हा
हां, BJP तर 100% आहे.
हा,
राजकारण नाही तर स्थानिक म्हणजे स्थानिक म्हणजे तर मला वाटतं केशराप्पाचीच बाई येईल, 100% येईल, म्हणजे येईल ती, असा एक अंदाज आहे माझा तरी अंदाज आहे.
नाही स्थानिक असतं तरी मग तुम्हाला काय वाटतं असं? अच्छा, असं आहे. जर त्यांना खरंच विकास झालाय पाचोऱ्याचा,
मग विकास तर केला आहे त्यांनी, विकास करून केला आहे नाही, विकास व्हायला चांगला आहे, किशोर पाटीलचा वांधा नाही, त्याचा नाही वांधा.
काय सांगता येईल विकासाबाबत पाचोऱ्यात? पुन्हा एकदा संधी दिली तर काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आता संधी दिली जनतांना, आता तर निवडून आले ते.
नाही, आमदार केलं नाही, नगरपालिकेमध्ये सत्ता.
नगरपालिकेत करतील ना मग, स्वतः करतील ना ते बी, पाहतील ना, लक्ष इकडे बी देतील ना मग. तर बाई आली म्हणजे तो ध्यानच देईल ना त्याची मिसेस.
विरोधक म्हणतात आपण विकास केला नाही असं, तुम्ही म्हणतात विकास केला.
हां,
विरोधक म्हणतात आपण विकास केला नाही, तुम्ही म्हणतात विकास केला.
नाही नाही नाही, हे खोट्या गोष्टी <laughs> तसं नाही केलं आहे त्यांनी, खरं चांगलं केलं आहे, पण आता बाहेर आल्या संपूर्ण सांभाळते ना ते, कारण इकडे सरकारकडे बी राहतं, इकडे बी असं.
तर आपण पाचोरा शहरातील बाहेरपुरा हा परिसर ना,
हा, बाहेर तुम्ही कोणत्या?
बाहेरपुराचा हा परिसर आहे आणि या ठिकाणी आपण नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेतलं आहे. खरं तर हा व्हिडिओ जो आहे तो जशाच्या तशा पद्धतीने आपण घेतला, ज्या ठिकाणच्या नागरिकांच्या ज्या प्रतिक्रिया होत्या अगदी त्याच पद्धतीने आहे. व्हिडिओ कुठल्याही पद्धतीने हा एडिट होणार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला नगरपरिषद निवडणुकीबाबत काय वाटतं, तुम्हाला वाटतं कुणाची सत्ता येणार, हे देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. कॅमेरामॅन इसा तडवीसह चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज, पाचोरा.